चला आता निघायचं आहे. कॉल आहे कोणाची काही काय माहिती. काजल फोन सायलेंटमध्ये होता काय काय माहिती.
काय
भरला का टिफिन विफिन भरला का?
झाली ना तयारी झाली ना आता.
हां का?
हम्म.
अरे मला न्यायचं नव्हतं हेच तुला सांगायचं होतं.
काय न्यायचं नव्हतं का?
टिफिन नाही न्यायचं मला आज. आज तिकडे ऑफिसलाच जेवण आहे.
तुमचं काय असं दर आठवड्यात पार्टी, जेवण, हे ते.
हा ते बोलवते कोणतरी पार्टी देते, बड्डे बिड्डे असलं की पार्टी होऊन जाते.
हा मग मजा आहे बाहेर.
काय झालं अवतार लईच खराब झालं.
काही नाही, ते फी भरायची आहे ना.
हां नाक एवढं ओढ राहिले फस काय भानगड काय आले?
कुठे काय झालं, सर्दी झाली.
मग सर्दी झाली का?
हम्म.
अच्छा.
म्हटलं फी भरायची आहे, पैसे 7,000 रुपये शाळेत पोरांची.
फक्त फीज एक 7,000 रुपये, अजून काही?
आता तेच सांगते ना, मग 10,000 द्या. अजून बाकीचे बी काम आहे ना.
हा मग मी तेच म्हणतो. हा मग तेच म्हणतो 10,000 माझ्याकडे नाही आहेत.
हं.
एक काम कर, तू कर रे ॲडजस्ट कुठून तरी.
कुठून मी कुठून करणार आहे? मी काय कामाला जाते?
हा मागून घे कुठून तरी, तुझ्या काय ओळखी पाळखी आहे.
म्हणजे लोकांकडे मागत बसायचे का बरं?
आणि ते पप नाही तर पप नाही आहे ना माझ्याकडे आता, असले तुला दिले असते ना.
आता तुमच्याकडे पैसे नाही काय? अहो शाळेतून फोन येत आहे, मग पोरांचे परत पुढे एक्झाम आले, बसू देतील का ते?
काय नाही बसू दिले त्यांना सांग तू फोन करून देऊ ना एखाद्या महिन्याने देऊ ना.
अहो आता शाळेत चालतं का असं?
हा चालतं काय त्यांना, काय सगळं चालतं मग?
मग तुम्ही जा सांगायला, तुम्ही शाळेत सांगायला जा.
कोण? अरे मला ओळखत नाही कोणी, तूच जा. तू PTM तूच जात राहते, तू त्या मॅडम जाऊन सांगते.
काही नाही काही नाही सांगितलं. नाही नाही सांगितलं का अमके अमके पॅरेंट्स बरोबर सांगतात.
हो नाही नाही मला लई काटळ ते शाळा जायचं नाही.
अहो मग फी द्या द्या ना, मग मी जाते ना.
अरे ते लई डोकं लावते रे ते
मग डोकं लावतं तर लावणारच आहे ना. आपण जर फी नाही वेळेवर भरली तर डोकंच लावणार आहे ते.
ते मग लईच लेट फी मागा त्या 1000 रुपये मागत माझ्याकडे एक्स्ट्रा.
मग आपण वेळेत भरल्यावर कशाला मागतील? आपण वेळेतच देत नाही.
अरे पण मग तुला समजायला पाहिजे ना का बाबा आपल्याला फी भरायची म्हणून.
मग मी आता काय सांगू राहिले? मराठी काय सांगू राहिली का इंग्लिश सांगू राहिलेली?
अरे पण तू पहिले सांगायचं असतं ना 2-1 महिने
मग पहिलं आता वेळेतच सांगू राहिली, अजून तोपर्यंत हाय वेळ तर आधी द्या.
वेळेस सांगितल्यावर आता वेळेवर पण पैसे आणणार आहे. आता पगार होईल माझं 1 तारखेला.
जसे तुम्ही आता खालीच आहे, पैसेच नाही आहे ना अकाउंटला, पैसेच नसेल.
पैसे काय काय पैसे पैसे करते काय काय मोबाईलमध्ये काय काय पाहते नाही हो, विश्वास ठेवी जाय ना एवढा तर कमीत कमी.
हो बरं, मोबाईल दाखवा बरं. मोबाईल दाखवा ना, पाहू द्या ना त्या अकाउंटला पैसे. मग समजेल ना मला अकाउंटला पैसे किती.
नवरा म्हणतो तुला मोबाईल द्या ना, अकाउंट चेक करा.
नाही, विश्वास तर नाही ठेवू शकत मी, विश्वासच नाही ठेवत. विश्वास तर नाही ठेवायचा. बरं मोबाईल दाखवा बरं.
आज नाही मोबाईल नाही चेक करीत जाऊ बाई माणसानं.
मग पैसे द्या, नाही तर मग तुम्ही नाही मग शाळेत जाऊ, शाळेत जाऊ नये.
पाहतो मी, पाहतो कोणाकडे पाहतो मी. एक काम कर तू तात्पुरतं कोणाकडे पाय, 2-4 दिवसात मी काहीतरी ॲडजस्टमेंट करतो.
बाई काय
कर ना कर ना, तुझ्या मैत्रिणी नाही तर पप्पाला फोन लाव, काहीतरी कर, डोकं लाव.
काय ना, मला तर काय समजतच नाही तुमचं काय चालतं खरंच ना.
आयला तुला तुझा नुसता ना आणा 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 किती आणा आणा नुसतं फक्त आणा, हे पाहिजे ते पाहिजे.
जा निघा निघ. म्हणजे जसं काय मलाच पाहिजे सगळं, मीच आहे घरात, काहीच आहे नाही.
तू एखादा जॉब, तू घरात काम करीत असल्यापेक्षा एखादा जॉब कर, म्हणजे पैसे आपल्याला कमी नाही राहणार.
जा, हा जा. बाई काय माणूस आहे, लोक बायकांना बाहेर नाही पाठवत, नको काही नको करू आरामात, आणि तुम्ही मला जॉब करायला लावता.
अरे थोडे हात पाय हलते राहतील.
बरं जा, पाहते मी आता काय आहे, म्हणजे किती माणूस आहे, स्वतःचाच फक्त फायदा पाहायचं.
जॉब केलं. अरे डार्लिंग नाही असते तर दिले असते. काय तू पण कमते नाराज होते. काही नाही, पैसे पैसे करते.
काय या बाबाला करा, माझं तर काय ना डोकंच चालण्याच्या बाहेर आहे सगळ्या गोष्टी. आता कुठून आणायचे बरं पैसे, किती वाईट आहे. आणि शाळेच्या गोष्टी ना वेळेवर फी नाही भरली तर कसं काय? हां, आता कोणाला म्हणा, कोण आला तर काय, बाबा काय परत आला का काय? काय ग ज्योती?
काय करते?
अगं बाई काय करते, बसली आता काय करते बसायला.
काय झालं एवढं काय टेन्शन मध्ये दिसते?
टेन्शन आता काय तुला माहिती, संसार घर सगळं म्हटलं पोरं सोरं टेन्शनच आहे.
अगं हो, पण झालं काय ते तर सांग.
अगं शाळेत फी भरायची 10-1 हजार रुपये लागताय माहिती आहे का.
हा का?
आणि यांच्याकडे मागितले सकाळी तर मला म्हणता नाही आता अजिबातच पैसे नाही आहे आणि हेच नाही आहे, आता पगार व्हायला टाईम आहे आणि दुसऱ्याकडून घ्या. आता कोणाकडे यायचे, त्याच्याकडे मागत बसायचे बरं पैसे? हां, आता काही सगळ्यांकडे लगेच पैसे राहतात का? आपले आपल्याला नसतात.
कधीपर्यंत भरायची फी?
आता 1-2 दिवसात भरावंच लागेल, नाही तर परत मग ते वाढलं का लेट फी हे ते दे.
बरं, उद्यापर्यंतचं टायमिंग दे, बघते मी. काय ॲडजस्टमेंट होतं का बघते मी.
तू देते? अगं पण मग परत तुला मग थोडं उशिरा द्यावा लागेल मला.
बरं दे, जेव्हा द्यायचं तेव्हा दे, पण मी बघते, सांगते मी तुला.
हा ना गं, बघ ना आता काय नाही फीचं काही टेन्शन असलं मग दुसरं काही काम असलं ना मी पुढे ढकललं असतं, पण मग आता हे फी मेन नसते ना, शाळेचं महत्वाचं आहे का नाही बरं?
टेन्शन नको घेऊ. नाही मग शाळा महत्वाची आहे.
मग शाळेचं महत्वाचं आता ह्या माणसाला कळायला पाहिजे ना का शाळेचे महत्वाचे आहे, ते पैसे वेळेवर गेलेच पाहिजे.
माणसं इथून तिथून सारखेच.
खरंच ना, मला तर कधी कधी लय टेन्शन आहे. आता काय माझ्याकडे एक्स्ट्रा.
यांना बाहेर आहे ना पैसे असतात बायकांवर उडवायला, इथं फक्त घरातली जिम्मेदारी त्यांना निभवता येत नाही.
अगं पण मग मला पण देत नाही ना काही थोडंफार असे कमी बाजूला ठेवल.
जाऊ दे, मी ना तू मला उद्यापर्यंतचं टायमिंग दे, मी तुला करते बरोबर, करते ॲडजस्टमेंट.
बरं बाई दे, नक्की दे उद्या. हां, मग मी तुला देईल नंतर पगार झाला का.
नक्की. हां
हां हां हां, नक्की बरं का, मी वाट बघते.
ठीक आहे, चालेल. हो चल ये. हो हो हो.
चालेल चालेल.
ए काय झालं याला फुट रेसला बी का बरं खडखड वाजवू राहिलं काय माहिती झालं तसं.
काय हो भाऊजी, काय झालं?
अरे हां काय नाही वहिनी, हे गाडीला आहे ना ते घसू राहिलं काहीतरी. हा हेच आवाज येतोय फरक नाही, बंद नाही पडली हो, हे घसत होतं हे ना थोडं नटलूज झालं याचा वाला.
गाडी बंद पडली काय?
गाडी चालू आहे.
गाडी असो आणि संसार असो, दोन्ही बंद पडले तर काय कामाचे नाही.
हा ते बी बरोबर बोलल्या तुम्ही, दोन्ही चालूच पाहिजे.
दोन्ही गाड्या कशा चालूच पाहिजे.
बाकी काय म्हणता तुम्ही अजून?
काय नाही हो, खूप टेन्शन मध्ये, काय सांग.
हं काय वहिनी तुम्ही, मी असताना तुम्ही टेन्शन घ्या का? काय झालं मला सांगा.
अहो माझं पेमेंटच नाही आलंय, घरात पैसे नाही मला खर्चायला. एक 10-1 हजार रुपये लागत होते.
फक्त 10,000? हे ते मला सांगायचं ना पहिलेच मग.
आहेत का तुमच्याकडे?
मग काय तुम्ही 20 म्हणलं तर 20 पण देईल तुम्हाला.
अहो तुमची पण अडचण असेल ना, तुमचं पण फॅमिली आहे.
नाही नाही, काय आपल्याला काय अडचण नाही राहत फॅमिलीला काय. अहो तुम्ही कधीच्या नावात मागितले, माझं करतोय तुम्हाला मदत करणं.
अहो तुमचं पण फीज वगैरे भरायची असेल ना पोरांची, संसार आहे, सगळे गोष्टी आहे.
हा ते काय नाही होऊन जातं ते ॲडजस्टमेंट, काय नाही आहे ठेवलेलं राहतं.
आहे का तुमच्याकडे एक्स्ट्राचे?
मग पैसे आहे ना.
समा, काय करतोय ज्योती वहिनी आणि समा? आयला काय गुलगुल बोलतोय.
मग मला द्या, मग मी तुम्हाला 5-6 दिवसात करेल परत.
हा का?
हं.
बरं, किती? 10,000 फक्त ना?
10,000 लागते फक्त.
नंबर कोणता? त्याच नंबरवरती का?
हां, त्याच नंबरवर.
आयला बरं, असं हे बघा, मला आहे ना मदत करायला लय आवडतं कोणाला बी.
किती मदत करता हो तुम्ही, किती चांगले.
मग मग आपली मदत म्हणजे आपले फक्त कोणी शब्दच काढायचा तोंडातून, लगेच आपण मदत करतो.
खरंच खूप हेल्पफुल आहे तुम्ही.
काय फोन पे?
तेव्हा हाय टाकला, आला खाय आला का?
हां,
हां, थांब बरं का. आले बघा, आले का? मेसेज झाला आहे मला इकडं.
एक मिनिट चेक करते.
पैसे आले का? म्हणजे पैसे देतो काय? वा रे वा, आयला घरी पोराला फीला पैसे देत नाही.
मला कटलेच मेसेज आला बा.
हां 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 आले आले आले.
आले ना?
दिले पैसे आले. हा, याला याला जागेवर आणावंच लागणार आहे. आपण कशाला सांगायचं, पण जाऊ दे, मित्रच आहे. वहिनीला पण गरज आहे ना पैशाची, पोराची फी आहे. मी सांगतोच त्याला, लाईनीवरच आणतो, जागेवर आणतो.
पाहत एकच मिनिटात तुम्हाला काय.
Thank you. हा, तुम्ही लय माझी मोठी अडचण दूर केली खरंच.
हा ना?
खूप हेल्प करता तुम्ही, thank you.
राहिलं पण मग तुमच्यासारख्या बाईने जर माझ्याकडे पैसे असे मागितले तर आपण म्हणजे नाही म्हणणारच नाही.
नाही, खरंच तुमच्यासारखेच लोक पाहिजेत खरंच.
हां, आणि अजून पण अडचण आली ना मला कधी बी तुम्ही अर्ध्या रात्री सांगा, ठीक आहे ना? काय टेन्शन नाही, कधी पण कधी पण.
काही अडचण नाही ना पण?
हां, नाही नाही हो, अडचण आपल्याला अडचण येतच नाही.
काही अडचण नाही ना?
आपल्याला 50,000 पेमेंट आहे. ए, कोणत्यातून येतं तुम्ही?
हम्म.
तुम्हाला माहीत नाही का?
बरं आहे बरं आहे बरं आहे.
हां, मी घरी सांगत नाही रोज, म्हणजे घरच्याला नाही सांगत एवढं पेमेंट आहे.
खरंच तुमच्यासारखे.
तुम्हाला खरंच बोलता बोलता बोललं गेलं, सांगू ना कोणाला.
बरं आहे ना मग, एवढा पेमेंट आहे, काय अडचणच नाही ना तुम्हाला.
हां हां, काय टेन्शनच नाही डायरेक्ट.
आम्हाला कसं आहे, दोघांना पण ऍडजस्टमेंट करायला लागते असं आहे ना.
हा ना, बरं बरं
काय करणार.
चालेल, द्या मग तुम्ही मला.
हो हो, नक्की. Thank you thank you, खरंच thank you.
चालेल, ही गाडी. हो हो, चालेल, गाडीचे काम झालं. चला आता निघावा. ह्याला वहिनी ह्याला नाही रे, गाडी काय चालू दे, चालू आहे गाडी.
अरे गाडी बंद पडली काय?
हा ठेवा.
अरे बंद कर ना तू, बोलायचं थोडं.
हां, म्हणजे
हा, लय भारी दिसतो आज काय.
हा, आयला भारी म्हणजे काय, आयला आपलं नासाची स्टाईलच अशी आपले.
काय फिरायचं फिरायला चाललं का ड्युटीला?
नाही रे, ड्युटीला कायच आहे, सुट्टी आज.
आणि घरी ड्युटी सांगतो नाही का आज कुठं.
आता काय सांगतो आता तिला म्हणलं बाबा डबा डुबा देऊ नको, ती काय रोज जास्त टिफिन देते बा. हे काय झालं का?
हा? मस्त रंगील माणूस आहे रे तू.
काय झालं बाबा आता?
म्हणजे आता त्या वहिनी आल्या, सगळं पाहिलं त्यांना, लगेच काय फोन पेला पैसे काय पाठवले, टुकटुक आवाज काय येतो.
चायला म्हण तुझं एवढं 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 बारीक लक्ष राहतं बा.
मग मी तेच तर पाहत होतो ना, पाहत होतो ना.
एवढं बारीक लक्ष नाही ठेव रे.
अरे मित्र आहे तुझा मी.
मग मला विचारलं असतं मी तुला सांगितलं असतं ना.
आणि तुझ्या बायकोचा भाऊ आहे मी, म्हणजे मी मानतो पहिल्यापासून. म्हणजे वहिनीला बी माझी बहीण मानतो माहिती का?
हा ते मला माहिती आहे बाबा. म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुला, काय म्हणायचं?
हां, म्हणजे वहिनीला बहीण मानतो मी.
हा ते झालं रे बाबा, आपण ते नेमकं मेन मुद्द्यावर ना, काय तुला काय अडचण आहे का?
हां, मग मी अरे काय झालं माहिती आहे का, तुम्ही घरी काही प्रॉब्लेम माहिती आहे तुझे घरचे सगळे प्रॉब्लेम, फी पोराची फी भरायची होती.
हा. चालेल राहत रे, फीचं काय नाही होऊन जाईल, फीचं काय
हां, आणि मग इकडे पैसे दिले तू, म्हणजे आपल्या घरचे आपण तुम्ही काय करता, घरचे पैसे नाही देत आणि इकडे बाहेर परत वहिनीला पैसे दिले. त्यांना सांगतो मला काही कमी नाही, 50,000 पगार आहे. मग आपल्या बायकोला द्यायचे ना, वहिनीला द्यायचे ना, ज्यांना गरज आहे.
हाय बरं देतो बाबा, तिला बी देतो. हाय रे जाऊ दे मग आता मी जातो की घरी जातो बाबा वापस आणि देतो बाबा.
अरे थोडं समजून वागायचं माणसानं.
अरे चूक चूक झाली आता काय.
नाही नाही, आधी घरी मदत कर, मग लोकांना मदत कर. लक्षात आलं का तुझ्या?
हा ना,
ते बघ आता पोरांची फी भरायची आहे.
जाऊ दे, किती अपमान करशील यार आता तू माझा
नाही नाही, पण सांगतो मित्र म्हणून सांगतो, मला काही गरज नाही, आपल्या घरगुती म्हणून सांगतो.
बहिणीसाठी लय जीव काढतो ना.
मग हा नाही वाटतं रे वाईट, मी पण तसंच होती का काळात, पण आता मला जागेवर आलं माहिती का सगळं बघून परिस्थिती.
म्हणजे आता ही गाडी खडखड वाजली, त्याच्यात ती वहिनी येऊन भेटली, त्याच्यात तू येऊन भेटला.
नाही नाही, मी राग येऊ देऊ नको, मित्राचे तुझा सॉरी बरोबर का बोलल्याबद्दल.
नाही नाही मी सॉरी म्हणतो बाबा तुला, माझी चूक झाली ना, मी द्यायला पाहिजे.
नाही तुला वाटलं जास्त बोलतोय.
पण तुला कसं काय सांगितलं का तुला तिनं कॉल केला का?
नाही नाही, मला माहीत होतं 2-3 दिवसात, कारण आपल्या दोघांची पोरं सोबतच आहे ना.
हा ना, हा बरोबर.
फी ते भरली, मला माहिती होतं फी भरलीच नाही. तर माझा मला पिंट्या सांगत होता काल, याची फी आलीच नाही म्हणे अजून, म्हणजे मला लक्षात आलं सगळ्या गोष्टी.
चाल चल जाऊ, चल मी करून देतो. बरं जाऊ का आता मग?
हां हो चल, सॉरी बरं का.
मी थोडं घाई घाईमध्ये. नाही मी सॉरी म्हणतो, मी बोललो ना आता, चुकलं माझं, मी भरून देतो, काय हरकत.
हां, ते वहिनीला चांगलं बोलत जा जरा.
हा नाही चांगलंच बोलतो मी, काही नाही.
हो
हा ना, चालायचं तुला, चालायचं का?
नाही आता मी जातो इकडेच, इथेच येऊ का तिथपर्यंत मग?
हां हा का, चाल ना मग सोबतच चाल ना.
चल.
पण मग आता काही बोलू नको बरं तिला, रिकाम तमाशा व्हायचा.
नाही नाही, मी नाही बोल, मला तिथे सोड फक्त कोपऱ्यावर.
हा नाही तर रिकाम तमाशा व्हायचा.
नाही कोपऱ्यावर सोड.
चालेल, कुठे गेली गड्या? राहिला फोन आहे कुठं राहून गेला रे, गाडीतच राहिला काय? मी तर सोडून गेलं काय ध्यानही राहत नाही बाबा. काजल आईला माझ्या नाराजच होईल असेल आता ती. काय
का हो तुम्ही परत का बरं आले?
हा काय नाही, असंच आलं ते. तू पैसेच काहीतरी म्हणत होते ना मला, पैसे तुला पैसे लागत होते ना?
कसले पण मला ते फी भरायला लागतं, मला कशाला लागतं बाई?
हा हा म्हणजे ते एकच झालं बा, फी भरायला काय आणि तुला काय 10,000 म्हणत होते ना?
हा मग
हा ते देऊन टाकतो मी तुला पैसे.
हा दिले मला,
आता कसे पैसे दिले, कोण दिले तुला पैसे?
घेतले मी उसने, मग मिळाले मला. आता तुम्ही म्हणे याच्याकून घे त्याच्याकून घे, घेतले मग मी
हा आयला मग मला तेच मग पैसे येऊन गेले, पेमेंट येऊन गेलं.
घेतले मी आता,
हा कधी मागचं पेमेंट थकीत होतं ना, ते येऊन गेलं.
मग घेतले गेले.
कोणी दिले तुला?
ती ज्योती आलेली तिने दिली. ज्योती ये ना ग, तिला चहा पाणी नाश्ता करत होती, तिने घेऊन आली पैसे.
येऊन दिले का?
हा का बरं, काय झालं?
नाही, काही नाही.
का काय काय ग?
त्यांनी सांगितलं का तुला?
तिने काय सांगितलं? तिने मला फक्त मी तू देते आणून उसने, आता तिने दिले बिचारीने आपल्याला उसने आणून
बरं बरं, हां.
पण तुम्ही असं करायचं का?
वेळेला, आता फक्त दे.
घरात पहिली तुमची जिम्मेदारी काय आहे?
हम्म.
मुलांची स्कूलची फी भरणं.
असं करायचं म्हणजे मला नाही कळालं.
नाही नाही नाही, काय नाही, काय
हा,
मला नीट सांग काय झालं. तू पैसे कोण म्हणजे?
मी तुमचं बोलणं ऐकलं होतं ना, तू सांगितलं मला की फीचा प्रॉब्लेम आहे.
नाही.
हा,
तर बाहेर मी यांना बोलले की मला पैसे पाहिजे, तर लगेच त्यांनी मला काढून दिले.
म्हणजे घरात पैसे नाही द्यायचे आणि बाहेर कोणी म्हटलं तर लगेच पैसे द्यायचे.
मग तेच ना, म्हणजे घरातली लक्ष्मीला तुम्ही असंच ठेवता. घरात तुमचे मुलं आहे, त्यांची जिम्मेदारी निभवायची, तुम्हाला बाहेरच्या बायकांना पैसे द्यायला बरोबर निघता.
मला काय माहिती आहे तू असं नाही, माझी चूक झाली ती. चला ठीक आहे, तू बरं जे केलं ते बरंच केलं.
तुमची जिम्मेदारी काय आहे पहिली?
नाही नाही, मी
तुमची फर्स्ट प्रायोरिटी काय आहे? तुमची फॅमिली, तुमचे मुलं, तुम्ही ते निभवा ना.
हो ना, हो ना.
तुम्ही बाहेरच्या बायकांना पैसे देऊन त्या काही तुम्हाला उपयोगी पडणार आहे का?
म्हणजे असं करायचं का? हा, हे असं करायचं का?
हं?
मी सकाळी एवढं म्हटली असं द्या तेवढं द्या लागणार आहे, तेव्हा काय म्हणे मला?
हं.
हा, म्हणजे घरात देणं महत्व नाहीये, घरातलं का कुठल्याच गोष्टीला महत्व नाही, म्हणजे बाहेर गोष्टीला महत्व आहे. आता ती उगाच माझी मैत्रीण आहे असं दुसऱ्या बाईने मागितलं असतं तर तुम्ही ते लगेच काढून दिले असते. हा,
नाही नाही नाही, मी दुसऱ्या नाही, मी देतो का कधी कोणाला? तुला विचारल्याशिवाय मी कोणाला पैसे देतो का?
मला माहिती का, मी पाहिले ते मागे, आता मला विचारून दिले का हे बी?
अहो, तुमच्यासाठी ती घरात संसार करते, एक एक रुपया साचून ठेवते
हा ना.
ती कोणी किंमत असेल?
आणि पोराबाळांनाच कामाला येते ना ते तुमच्या. तुम्ही तिकडं महत्व द्या. बाहेरच्या बायकांना तुम्ही दिले ना तर काही उपयोग नाही तुमचा.
अगं पुरुषाची जात अशीच आहे, बाईने किती केलं ना तर त्यांना काही किंमतच नाही राहत.
अरे माझी चूक झाली बाबा, ते जाऊ दे, मरू दे आता. मी आता इथून पुढे नाही करणार, जाऊ दे आता. मी माफी मागतो पाहिजे तुझी आली चूक झाली.
काय माफी
परत असं झालं नाही पाहिजे.
नाही नाही, मी परत नाही असं करणार.
टाइम टू टाइम फी भरायची, टाइम टू टाइम तिला जे लागलं ते द्यायचं.
हं. हाय, देवाच्या दयेनं आपल्याला पेमेंट बी चांगलं आहे, काही होणार नाही.
आहे तर मग असं कशाला खोटं बोलायचं?
अरे मला असं वाटलं बा, मी मुद्दाम तुला त्रास द्यायचा प्रयत्न करतो बा, बघू ही काय करते नेमकं काय.
हा, आता करून करून मी करणार काय?
अरे देवा,
माझ्याकडे तुम्ही काही देता का एक्स्ट्रा?
नाही.
असले बी तर मी खर्च करते भाजी हे ते, मग तुम्ही काय देता मला?
बरोबर. मला काय वाटलं माहिती आहे का, तुझे भाजीचे पैसे ना बचत करून ठेवते ना, तुझ्याकडे जे पैसे राहते ना बचत झालेले असतील मग थोडेफार काढील ती. मला वाटलं राहते
मग मला नाही लागत काय
एक एक
याच्याकडे.
आणायला? मला कधी लागत नाही का काही?
रुपया एक एक रुपया माणूस साचवून किती राहणार आहे?
पोरांना लागतं कधी काय असं राहतं का?
चुकच झाली माझ्याकडून, जाऊ दे आता.
कधी तर म्हणत नाही पगार झाला एक्स्ट्रा धर तुला 1000 रुपये 2000.
नाही आता देत जाईल तुला आहे ना, तुला एक्स्ट्रा देत जाईल आता.
आता त्यांनी जरी पैसे काढून ठेवले तर ते काय कुठे घेऊन जाणार आहे का?
देत जाईल.
ते घरातल्या संसारालाच उपयोगी पडणार आहे.
तुला काय सांगितलं नाही ज्योतीने, काय बोलली नाही ना?
आता दिले ते तेच सांगितलं ना.
हा, तिनं दिले ना, म्हणजे मग काय सांगितलं?
काय सांगितलं? तुम्हीच दिले ना तिला.
अहो, उलट त्या कौतुकच करत होत्या, म्हणे त्यांचा प्रॉब्लेम आहे.
हां, बरं.
काय बाई म्हणजे हे बाई आता
किती त्या टेन्शन मध्ये होत्या माहिती का?
नाही मला वाटलं
तिला तुझीच काळजी.
म्हणजे तिने तुमच्याकडून घेतले, मग तिला द्यायला तुम्हाला पैसे होते आणि मला द्यायला नव्हते, असं झालं.
मग मी त्याच्यामुळेच तर माफी मागितली ना. म्हणजे असं झालं, मला वाटलं तू करशील बा काहीतरी ॲडजस्टमेंट, थोडेफार मी ठेवीत असतो.
अहो एवढं तर पाहिजे ना डोक्यात का आपली बाई कुठं जाती का कमवायला द्यायला? एवढे पैसे कुठून दिल 10,000 रुपये?
बरं,
चला
असलं तर तुम्हाला
thank you
आवरा.
सांगते.
ज्योती, तुला बी thank you म्हणतो, कारण तू पैसे घेऊन इकडे दिले.
नाही नाही, तुम्ही आता काय करा, व्यवस्थित लक्ष द्या.
हं?
त्या तरी कुठं जाणार आहे? त्या काय कामधंदा करता का?
हं.
व्यवस्थित पोराबाळांकडे लक्ष द्या, त्यांच्याकडे लक्ष
नाही, आता जायचंच आहे.
हं?
द्या.
कामधंदेच करायला जायचंय.
नाही नाही, काही गरज नाही आहे, मी आहे, मी बागकाम आहे, तू काय टेन्शन घेऊ नको, काही गरज नाही. झालं का चहा पाणी झालं का?
चला मग येऊ का? हो हो, चला.
हो.
नीट लक्ष देत जा जरासं हा.
ठीक आहे, ये मग तू. हो, नाही नाही, आता लय लक्ष दे.
ठीक.
मग त्याच्यामुळे तुझे एवढे डोळे बिळे सुजले, एवढे टेन्शनमध्ये.
चला. हा चला. टेन्शन मध्ये मग टेन्शनच राहतं घरातल्या कामाचं.
हां, काय टेन्शन सगळ्या.
असं खोटं बोललं तर टेन्शन नाही नाही होत.
जाऊ दे, नाही आता नाही बोलणार बाबा, आता काय झाली चूक झाली, एकदा होती माणसाकडून चूक.